नमस्कार मंडळी, मी doctor Ajay Pawar, Sarthi knowledge hub या आपल्या ऑनलाईन युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळींनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांचं जे मोफत मार्गदर्शन होतं त्याविषयीची माहिती बघितली. आजही मित्रांनो स्पर्धा परीक्षांविषयीचं मोफत जे मार्गदर्शन आहे, परंतु एका वेगळ्या स्कीम संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यासाठी संपूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, अजूनही जर आपण Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलं जर नसेल तर सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. तुमचा फारसा वेळ न घेता व्हिडिओवर येतो. तर मित्रांनो, आपला आजचा जो विषय आहे तो आहे स्पर्धा परीक्षा मोफत मार्गदर्शन, मोफत प्रशिक्षण. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला I B P S P O, banking, L I C आणि रेल्वे व ए ओ यासारख्या ज्या परीक्षा आहेत याविषयीचं मोफत प्रशिक्षण तुम्हाला दिल्या जाणार आहे आणि हे देखील ऑनलाईन स्वरूपात दिल्या जाणार आहे. तर यासाठी आपल्याला कशा पद्धतीने अर्ज करायचा, शेवटची तारीख काय, लागणारी कागदपत्र कोणती, तर या विषयीची माहिती अगदी आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर मित्रांनो, या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज जर करायचा जर असेल तर तुमच्याकडे तुमचं रहिवासी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, जे तहसीलमधून मिळा मिळालेलं असायला हवं. त्यानंतर तुमचं जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र देखील तुम्हाला आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचं तहसीलचं उत्पन्न प्रमाणपत्र, ग्रामपंचायतचं उत्पन्न प्रमाणपत्र त्या ठिकाणी चालणार नाही. त्याचबरोबर तुमचा शाळा सोडल्याचा दाखला देखील अनिवार्य आहे. तुम तुम्ही जर दिव्यांग जर असाल तर त्या संबंधीचं प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे. अनाथ जर असाल तर त्या संबंधीचं देखील तुम्हाला प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्याचबरोबर तुमचं दहावी, बारावी आणि पदवीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला या योजनांचा जर लाभ जर उठवायचा जर असेल तर तुमचं पदवीपर्यंतचं शिक्षण हे पूर्ण झालेलं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं आधार आणि तुमचं जे वय जे आहे ते वीस ते अठ्ठावीस असायला हवं. मात्र दिव्यांगांसाठी यासाठी या योजनेमध्ये सूट आहे, ते म्हणजे दिव्यांग जे आहेत ते अडतीसाव्या वर्षापर्यंत या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, आता या प्रशिक्षणाचं स्वरूप आपण बघणार आहोत. सुरुवातीला सांगितलं हे अनिवासी म्हणजे काय, तर आणि ऑनलाईन असणार आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कुठेही क्लाससाठी जाण्याची येण्याची गरज नाही. त्यासाठी म्हणजेच हे अनिवासी आहे, तुम्हाला निवासी भत्ता यासाठी मिळणार नाही. ऑनलाईन स्वरूपाचं हे तुम्हाला प्रशिक्षण असणार आहे. शिवाय ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या योजनेअंतर्गत होईल त्यांना या महाज्योती संस्थेतर्फे टॅबलेट प्लस डाटा हा पुरवल्या जाईल. म्हणजे तुम्हाला एक छोटासा टॅब देखील अभ्यासासाठी मिळणार आहे. वरून तुमचं जे काही नेट पॅक असेल तो सुद्धा महाज्योती संस्थेतर्फे केल्या जाणार आहे. तर यासाठी अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे आज आहे अकरा ऑगस्ट, फक्त नऊ दिवस शिल्लक आहे. आपल्याकडे जर कोणते कागदपत्र जर नसतील तर याची पूर्तता लवकरात लवकर करून अर्ज सादर करा. आणि हा जो अर्ज आहे तो तुम्हाला भरायचा आहे W W W dot Mahajyoti dot org dot in वर. या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे आणि ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करायचा आहे. शिवाय तुमची ऑफलाईन कॉपी देखील संस्थेला पाठवायची आहे. त्या संबंधीची काय जी प्रक्रिया जी असेल तर ती महाज्योती संस्थेच्या वेबसाईटवर तुम्ही भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर या योजनेअंतर्गत ओबीसी समाजातील सर्व विद्यार्थी अप्लाय करू शकतात. ओबीसी त्याचबरोबर व्हीजे एन टी मध्ये येणारे या या सर्व विद्यार्थ्यांना या योजनेसाठी अर्ज करता येऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्या जास्तीत जास्त ओबीसी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवून त्यांना या योजनेविषयी सजग करा आणि अर्ज करायला सांगा, जेणेकरून आपल्या गोरगरिबांची मुलं या या परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी होण्याचं आपलं जे स्वप्न आहे ते पूर्ण करू शकतात. या परीक्षेची भवि म्हणजे तुम्ही अर्ज केल्यानंतर सीईटी ची परीक्षा होईल आणि त्याच्यामधून जे काही विद्यार्थी निवडल्या जातील त्यांना या योजनेचा लाभ दिला जाईल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.